वणी येथील ग्रामीण रुग्णालयात मुदतबाह्य झालेल्या औषधांसोबत मुदत न संपलेली औषधे जाळल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलेला आहे. यामुळे रुग्णालयाच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दैनिक पुढारीने या संदर्भात वृत्त प्रकाशित केल्यानंतर जिल्हा प्रशासनाने तातडीनं चौकशीचे आदेश दिले. मात्र ही चौकशी वरवरची असल्याचं प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींच्या पाहणी समोर आलं आहे. दिनांक 5 ऑगस्ट रोजी वणी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणात मुदतबाह्य औषधे उघड्यावर जाळून त्यांची विल्हेवाट लावण्यात आल्याचा प्रकार घडला. याविषयी वृत्त प्रकाशित झाल्यानंतर उपसंचालक विभागाकडून सहाय्यक संचालक डॉक्टर योगेश चित्ते, जिल्हा रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांच्यासह एका चौकशी समिती वणीत दाखल झाली आणि त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. ही चौकशी समिती परत गेल्यानंतर प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना पुन्हा घटनास्थळाची पाहणी केली. त्यावेळी त्यांना अनेक अर्धवट जळालेली औषधे आढळली. त्यांची तपासणी केली असता यातील काही औषधांची मुदत संपलेली नव्हते असंही आढळून आलं आणि याबाबत पुन्हा चौकशी समितीला बोलवून हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आला आणि या घटनेमुळे रुग्णालयाच्या प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सर्व औषधांची तपासणी करून दोषींवर कठोर कारवाई करू, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं चौकशी समितीनं म्हटलं असलं तरी ही कारवाई केवळ वरवरची असल्याचा आरोप होतो आहे. रुग्णालयातील औषधांच्या विल्हेवाटीबाबतची ही गंभीर चूक आरोग्य विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. या प्रकरणी दोषींवर कोणती कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. या प्रकारच्या गंभीर अनियमिततेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये आणि रुग्णांमध्ये भीतीचं वातावरण झालं आहे.
जिल्हा स्तरावर चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. चौकशी समितीने आज त्या संबंधित जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा जबाब घेतलेला आहे आणि त्या कोविड काळातले जे काही औषध होते आणि जे काही लाईन लिस्ट आहे ते इथले जे काही फार्मसी ऑफिसर आहेत त्यांच्याकडून आम्ही घेणार आहोत आणि संबंधित जे काही जबाबदार असतील त्यांच्यावरती चौकशींचा जो काही अहवाल आहे त्याच्यावरून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
जाळले कोणी ते औषधं?
ते आता चौकशी नंतरच ते सांगता येईल तुम्हाला.
आणि ते औषधं नक्की कोविड काळातलीच होते असं कशावरून? पण त्याचा गोळ्या दुसऱ्या, म्हणजे ज्या मेडिसिन होते ना, तिथं नसा वेगळ्या दिसत होत्या.
ना आता आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली तर त्या ठिकाणी सगळं जळालेलं होतं. त्याच्यामुळे लोकांचे जे काही इथले जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचे जे काही जबाब आहेत त्याच्यावरून आम्ही ते निष्कर्ष काढणार आहोत.
मग कोविड जाऊन आता 2 वर्ष होत आलेत जवळपास. मग आता जाळण्याचं कारण काय?
त्याबाबत वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडून आम्ही जबाब घेतलेला आहे.
मग त्यांनी काय सांगितलं नेमकं त्याबद्दल?
ना ते चौकशी अहवाल जेव्हा येईल त्या चौकशी अहवालावरून त्याच्यावरून सांगता येईल तुम्हाला.
दिगंबर गोखले.
हलगर्जीपणा कसा होऊ शकतो समजा आता कसं माहिती आहे का, औषधं जाळणं ही खूप मोठी गंभीर बाब आहे.
योग्य ते जे काही संबंधित आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल. इव्हन माननीय जिल्हा शल्य शिक्षक त्यांनी आदेश दिलेले आहेत का जे काही संबंधित जबाबदार आहेत त्याला त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
याची काही चौकशी समिती स्थापन झाली आहे का?
हो हो.
किती लोकांची चौकशी आहे काही कमिटी?
3 लोकांची चौकशी समिती स्थापन केलेली आहे आणि त्यांच्यामार्फत
कमिटीत कोण कोण आहे?
कमिटीत मी स्वतः निवासी वैद्यकीय अधिकारी आहे, जिल्ह्याचे चीफ फार्मसी ऑफिसर आहेत आणि एक क्लर्क आहे.
मग याच्यामध्ये जर कालचा जर प्रकार घडला, इथं जे फार्मासिस्ट आहेत त्यांना माहिती होती का एका गोष्ट त्या औषधाची जाळत आहे?
त्याबाबत त्यांच्याकडून सगळा जबाब घेतलेला आहे.
त्यांनी काय उत्तर दिलं?
नाही, आता ते चौकशी जेव्हा अहवाल होईल त्याच्यानंतर त्याबाबत सगळं तुम्हाला कळवण्यात येईल.
ठीक.
Uttar Maharashtra News Network साठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.